सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याच्या या शुभमुहूर्तावर श्री गणेशा करा इंग्लिश स्पीकिंगचा जोडीला माझा कोर्स, तीस दिवसांचा बेसिक इंग्लिश स्पीकिंग कोर्स यूट्यूबवर मी सुरू करते. सगळ्यांसाठी ऑफकोर्स तो फ्री आहे. वेगळी प्लेलिस्ट केली आहे, Basic English Speaking Course thirty days अशी ही प्लेलिस्ट नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सिरियली तीस व्हिडिओज मिळतील. आता हे व्हिडिओज दोन दोन मिनिटांचे शॉर्ट्स आहेत, म्हणजे रोज दोन मिनिटं ऐकलं तरीही तुमचं काम होईल, वेळ जाणार नाही फारसा. फक्त रिव्हिजन तुमची तुम्ही रोजच्या रोज जे मी दोन मिनिटात सांगते ते सगळं काही मोठ्यांदा म्हणत राहायचंय आणि सहजपणे प्रॅक्टिस तुमची होऊन जाईल. नक्की सुरुवात करा, प्लेलिस्ट पहा. आणि हा कोर्स तीस दिवसांचा असल्यामुळे त्याच्यात मी शनी आणि रवी हे दोन दिवस तुमचे तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी ठेवते. सोमवार ते शुक्रवार रोज अशा पद्धतीने तीस दिवस डे थर्टी पर्यंत तुम्हाला हे व्हिडिओज म्हणजेच शॉर्ट्स दोन मिनिटांचे या प्लेलिस्टमध्ये सिरियली मिळतील.